नमस्कार सर्वांना. आज गौरी आपल्या घरी आलेल्या आहेत. आज दुसरा दिवस आहे त्यांचा. उद्या त्या जाणार आहेत. तर आपलं गौरीचं मस्तपैकी आपण स्वागत केलेलं आहे. तर मी ज्या घरी मुली आहेत त्या आईंना मी एवढं मला सांगायचं आहे की आपल्या मुलींना शिकवा. ज्यांच्या घरी गौरी असतात तर हातामध्ये बांगड्या घालायला, डोक्याला कुंकू किंवा टिकली लावा आणि मग त्या आपण ज्या गौरी घरात येतात त्यांचं स्वागत करा, त्यांचा स्वयंपाक करा. काही मुली काय करतात, टिकली नसती कपाळाला, हातात बांगड्या नसतात, अगदी विधवासारखं जीवन जगत असतात, सुवासिनी असूनसुद्धा. आणि तशाच त्या पुरणाचा म्हणा कसाही स्वयंपाक करायला चालू करतात. तर आपल्या मुलींना शिकवा, आपली भारतीय संस्कृती जपायला सांगा. आणि तुम्ही सुवासीन असताना विधवेसारखं राहता, वा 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 वा, काय तुम्ही शिक्षण देता मुलींना.